या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर जिल्ह्यात सोमवारी पहाटेपासून सुरू असलेल्या सततच्या जोरदार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे. शहर आणि परिसरात अनेक भागात पूरसदृश स्थिती निर्माण झाली असून काही बंधारे पाण्याखाली गेले आहेत. शहरालगत असलेला राजाराम आणि शिंगणापूर बंधारा पावसामुळे पाण्याखाली गेला आहे. संततधार पावसानं पंचगंगा नदीची पाणी पातळी आज सकाळी 2 फुटांनी वाढली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात अनेक नद्या आणि नाले तुडुंब भरून वाहत आहेत. काही ठिकाणी झाडे कोसळल्याच्या घटना घडल्या असून त्यामुळे वाहतूक आणि वीज पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सतर्क असून प्रशासन परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी सातत्याने वाढत असून सध्या ती 14 फुटांवर पोहोचली आहे. ही स्थिती पाहता प्रशासनानं नागरिकांना नदीकाठी जाऊ नये असं आवाहन केले. पंचगंगा नदीवरील रुई आणि इचलकरंजी बंधारा पाण्याखाली गेला. दुपारी 12 नंतर पावसानं उघडीप दिली आणि काही वेळ ऊन पडलं होतं.
आपण सध्या राजाराम बंधारा परिसरामध्ये आलेलो आहोत. काही दिवसांपूर्वीच राजाराम बंधारा हा पाण्याखाली गेल्याचं आपण पाहिलं होतं, पण आज पुन्हा एकदा 2-3 दिवस झालं पडणाऱ्या पावसामुळं असेल तसेच राधानगरी धरणातून पाण्याचा विसर्ग सोडल्यामुळं राजाराम बंधारा पुन्हा एकदा पाण्याखाली गेल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी राजाराम बंधाराचा जो काही रोड आहे तो सध्या बंद करण्यात आलेला आहे. साधारणतः जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळते, पण सध्या मे जूनच्या दरम्यान आपल्याला ही परिस्थिती पाहायला मिळते. पाण्याचा विसर्ग हा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. TV next मराठीसाठी मी ऐश्वर्या पाटील, कोल्हापूर.